पितलबडी टीमच्या आदेशने चांगली गोलंदाजी करत असताना या सामन्यामध्ये पकड निर्माण केली आहे आणि अशाच पद्धतीने गोलंदाजी दुसऱ्या ओव्हरमध्ये झाली तर थोडासा दबाव निर्माण होऊ शकतो विठ्ठल रखमाई रानबडी टीमवर. चरी टीमचे कॅप्टन आपण नाणेफेकीसाठी यायचे. पहिल्या ओव्हरमध्ये 1 विकेट 4 धावा प्रभावित केलं गोलंदाजी करत असताना आदेशने. आदेश तर दाखवले त्या आदेशने विजयाचे, परंतु राज आता राज्य करेल का गोलंदाजी करत असताना? समोर फलंदाज दिनेश, सलामीचा वीर दिनेश अजूनही खेळपट्टीवर आहे. मिक्सिंग चित्र सध्या ऑन स्क्रीनवर आपण पाहू शकता. एकीकडे नाणेफेक शिल्लक होती, बाकी राहिली होती ती देखील केली जाते आणि दुसरीकडे मैदानाचं दृश्य देखील दाखवलं गेले. खूपच चांगलं टेलिकास्ट ब्रदर्स डॉट इनच्या माध्यमातून पाहायला मिळतं. दुसऱ्या ओव्हरचा पहिला चेंडू राजचा, ज्यावर राजने राज्य केलं आणि डॉट काढलाय. असेच काढावे लागतील तरच या मॅच मध्ये शिरकाव होऊ शकतो पितलवाडी टीमचा आणि आता चांगला शिरकाव केलाय. महिलांच्या शुभ हस्ते नाणेफेक झाली यानंतरच्या सामन्याची, त्याची बातमी देखील आमच्यापर्यंत पोहोचवायची. चरी टीमने नाणेफेक, तुर्बेने नाणेफेक जिंकले आणि प्रथम बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला मैदानाच्या आतमध्ये, परंतु सहमती नाहीये. चांगली गोलंदाजी राजच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. राज्य खेळे सध्या पहिल्या 2 चेंडूवर. 18 चेंडूमध्ये सामना जिंकण्यासाठी 23 धावांची आवश्यकता होती आणि आता मात्र 10 चेंडू शिल्लक आहेत आणि 19 धावांची आवश्यकता आहे. राईट अँड ओव्हर the विकेटने अखूट टप्प्याचा चेंडू, गती कमी केली आहे. ऑफस्टंपच्या बाहेर होता, टप्पा पडल्यानंतर थोडस लेग कटर पाहायला मिळाला. विविधता दाखवतोय सध्या गोलंदाजी करत असताना राज. राज्य केले या राजने पहिले 3 चेंडू डॉट काढले, हाताची बोट फिरवतो टप्पा पडल्यानंतर लेग कटरचा हा मारा आउट स्विंग झाला होता. चांगली गोलंदाजी, प्रभाव टाकले या मॅच मध्ये, शिरकाव केलाय पितलवाडी टीमच्या गोलंदाजाने. गतीचा वापर या वेळेस केला, ऑफस्टंपच्या अगदी बाहेरून पुन्हा एकदा डॉट चेंडू. ही गोलंदाजी आवडली असेल तर राजसाठी टाळ्या झाल्याच पाहिजेत. 23 धावा डिफेन्स करण्यासाठी आदेशने चांगली गोलंदाजी केली. पहिल्या ओव्हरमध्ये 4 धावा दिल्या, विकेट प्राप्त करून दिल्या आणि दुसऱ्या ओव्हरमध्ये राजने राज्य करत असताना कोणतीही धाव नाही खर्च केलेली आहे 4 चेंडूमध्ये. सामना आता कठीण झालाय. 8 चेंडूमध्ये अजूनही जिंकण्यासाठी 19 धावांची गरज आहे. चांगली कामगिरी पितलवाडी टीमच्या गोलंदाजांची. फलंदाजी चांगली झाली नाही परंतु गोलंदाज चमकतात. पुलरलेनचा हा चेंडू अगदी पुढ्यात टाकला होता, बुंद्यात टाकला होता, हवेमध्ये होता, हवेमध्ये स्विंग केला, पुन्हा शांत ठेवले गेले. या स्पर्धेचं पहिले मिडन षटक पाहायला मिळेल का गोलंदाज राजच्या माध्यमातून? आतापर्यंत 5 चेंडू डॉट आलेत, शांत ठेवले फलंदाज दिनेशला.
7 चेंडू मध्ये 19 धावांची गरज. राजने राज्य करत असताना या ओव्हरमध्ये 5 चेंडू मध्ये कोणती धाव खर्च केलेली नाहीये. शेवटचा चेंडू देखील डॉट आणि या स्पर्धेतील पहिलं मिडन षटक पाहायला मिळतं ते राजच्या माध्यमातून. ही गोलंदाजी तुम्हाला आवडली असेल तर राजसाठी सर्व प्रेक्षकांना विनंती करेन का जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. एक लो स्कोरिंग मॅच मध्ये एका चांगल्या गोलंदाजाची, एका चांगल्या षटकाची आवश्यकता होती आणि ते षटक समाप्त केलं राजने. मिडन षटक टाकणारा हा पहिला गोलंदाज. सामना आता कठीण झालाय. 6 चेंडू मध्ये 19 धावांची आवश्यकता. 3 ओव्हर मध्ये हा सामना जिंकण्यासाठी 23 धावांची आवश्यकता होती. पहिल्या ओव्हर मध्ये 4 धावा खर्च झाल्या, दुसऱ्या ओव्हर मध्ये कोणती धाव दिली नाही राजने. आणि आता शेवटचं षटक, 6 चेंडू 19 धावा.